प्रिय मित्रांनो, रोमचे डायक्लेशियन राजा हा तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये राज्य करीत होता आणि डायक्लेशियनला तुम्ही ओळखतात, अत्यंत क्रूर असा राजा. आणि त्याने एक दिवस ग्रीसवरती हल्ला करण्याचं ठरवलं आणि त्यावेळेला तो हल्ला होण्यापूर्वीच ग्रीसमधील राजा हा त्याच्या भेटीला आला आणि जणू काही समझोता करण्याचा त्याने प्रयत्न केला. आणि त्यावेळेला डायक्लेशियन हा त्या राजाच्या पोरीच्या प्रेमात पडला. तिचं नाव होतं फिलोमिना. आणि फिलोमिना ही अत्यंत रूपवंत आणि अत्यंत हुशार, स्मार्ट आणि दिसायला देखील अत्यंत स्मार्ट अशी मुलगी होती. आणि त्याने तिला जणू काही गळ घातली की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. परंतु ही जी फिलोमिना होती ती लहानपणापासूनच अत्यंत धार्मिक आणि आध्यात्मिक होती. ती आणि तिचे आई वडील सगळेही ख्रिस्ती झालेले होते आणि तिने आपलं संपूर्ण जीवन ख्रिस्ताला समर्पित केलं होतं. म्हणून ख्रिस्ताशिवाय मी दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीबरोबर लग्न करणार नाही असं तिने ठरवलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा डायक्लेशियनने तिला विनंती केली तेव्हा तिने ती अगदी धुडकावून दिली. परंतु डायक्लेशियन तसा क्रूर होता आणि म्हणून तिला त्याच्या सैन्याद्वारे तिला मारहाण करण्यात आली. परंतु त्याच वेळेला देवाचे दोन दूत येऊन तिचे सगळे आजार बरे केले आणि ती पुन्हा सुदृढ झाली. त्यानंतर डायक्लेशियनने एक युक्ती काढली आणि त्यानंतर त्याने एका, ज्याला आपण म्हणतो समुद्रामध्ये बोटीला नांगर असतो, तशा प्रकारच्या नांगराला तिला बांधलं आणि समुद्रात टाकून दिलं, म्हणजे ती बुडून मरेल. परंतु तिथे देखील ती मेली नाही. पुन्हा देवाच्या दूताने तिला वाचवलं आणि ती आपोआप वर आली, नांगरासहित वर आली. त्यानंतर ह्या राजाने तिला 3 बाण मारले आणि 3 बाणाने ती मरेल असं त्याला वाटलं. त्यावेळेला ते 3 बाण जेव्हा तिच्या छातीमध्ये घुसले त्यावेळेला देखील त्या देवदूताने ते बाण हळूच काढून तिला पुन्हा वाचवलं. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मरणार नाही असं परमेश्वर तिला सांगत होता. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या डायक्लेशियन राजाने तिचा गळा कापून तिचा शिरच्छेद करून टाकला. माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराला आपलं सर्वस्व समर्पित करणारी आणि रात्रंदिवस प्रार्थना करणारी ही मुलगी कोणत्याही राजाला घाबरणार नव्हती किंवा तिच्या मरणाला घाबरणार नव्हती. तिला प्रभू येशू हा सर्वस्व होता. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रिय मित्रांनो, तिचा शिरच्छेद झाल्यानंतर देखील अनेक लोक तिच्याकडे प्रार्थना करीत. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ती जिवंत असतानाच काही स्त्रिया तिच्याकडे आल्या आणि त्यांना मूलबाळ नव्हतं, तेव्हा त्याने तिला विनंती केली, कारण ती खूप धार्मिक, आध्यात्मिक आणि चमत्कार करायची. अशा वेळेला माझ्या प्रिय मित्रांनो, त्या स्त्रियांना मुलं झाली. आणि तेव्हापासून स्त्रियांची, निपुत्रिक स्त्रियांची किंवा स्त्री पुरुषांची आश्रयदाती संत म्हणून संत फिलोमिना गाजू लागली. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच वेळेला तिने निरनिराळ्या प्रकारचे अनेक असे चमत्कार केलेले आहेत. म्हणजेच समजा कोण पायाने अधू असेल त्याला बरं केलेलं आहे, आंधळ्या मुलीला बरं केलेलं आहे, कॅन्सर झालेल्या माणसाला बरं केलेलं आहे किंवा हृदयविकाराने मरण पावलेल्या एखाद्या माणसाला बरं केलेलं आहे. असे एक ना अनेक चमत्कार तिच्या हातून झाले. परंतु तिचं ह्या एवढ्यासाठी की तिचं परमेश्वरावर जे प्रेम होतं आणि त्या परमेश्वराच्या प्रेमाखातर ती जी जगत होती त्यानुसार तिने हे सगळे चमत्कार केलेले आहेत. आणि प्रिय मित्रांनो, विशेषतः की जे मोठमोठे संत होते, संत वियानी डेमियन किंवा डेमियन मोलोकाय किंवा पीटर जुलियन असे सारखे 15-20 अशा संतांनी तिची मध्यस्थी केलेली आहे. अशी ही महान स्त्री आज माझ्या प्रिय मित्रांनो आपल्यालाही आश्वासन देत आहे की तुम्ही तिच्या मध्यस्थीने प्रार्थना करा. विशेषतः मी सांगेन की ज्या स्त्री पुरुषांना बाळ नाही त्यांनी तिच्या मध्यस्थीने प्रार्थना करावी आणि परमेश्वराचं गौरव त्यांच्या ठाई होईल असं मलाही वाटतं. आणि आनंदाने मी सांगू इच्छितो की तिच्याद्वारे आपण हा चमत्कार मिळवू.